सज्जरा 11 ते 20.
सुटला 8 सुटला. सोडण्यात मान एक जाग्यावरच राहिला, गिरकी मारली सुट्टीलाच. सुट्टी मेकर आपण दक्ष राहिलं पाहिजे. गाडी क्रमांक 8 पळतोय आणि 8 मध्ये दोघात लढत चालू आली. इकडे आड्याल वरुडकर आणि पड्याल पवारवाडीकर दोघात लढत झाली.
मगाशी सुंदर गाडी पळाली. शौर्यवीर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाय आणि त्याच जोडीला वाळुंजकरांचा राजा त्या तेजा बैलाचे मालक शौर्यवीर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांच्याकडून बारीक ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 8चा निकाल, 8चा निकाल आहे. तास.